हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला ताईंनो, सुंदर अशा दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. सगळ्यात अगोदर सगळ्या ताईंना शुभ सोमवार. तर सोमवारच्या दिवसाची सुरुवात जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के ताईंची भोलेबाबाच्या नामस्मरणापासून होत असेल, कारण बऱ्याच ताईंना सोमवारचा हा उपवास असतो. जवळ ते जवळजवळ म्हणजे सत्तर ते ऐंशी टक्के ताईंना मला तरी असं वाटतं की सोमवारचा उपवास असणार आहे. बाकी कोणी मंगळवार धरतं, कोणी रविवार धरतं, कोणी गुरुवार धरतं, म्हणजे असं ज्याच्या त्याच्या श्रद्धेनुसार, ज्या त्या देवावर ज्याची त्याची भक्ती, तर त्याच्यानुसार आपण उपवास पकडत चालतो. तर आज इथे सकाळ सकाळ ना मंदिरची साफसफाई काढली होती, करायला काढली होती, कारण सोमवार म्हणलं की मग पूजेला थोडासा वेळ लागतो एरवीपेक्षा. गुरुवार सोमवार, बाकी नॉर्मल दिवशी नॉर्मल वारी जे पण काय रुटीन आपलं नॉर्मल दिवा अगरबत्ती करून थोडीशी पूजा तेवढंच. पण सोमवारी आणि गुरुवारी थोडंसं बाकीचं पण देवांचं आंघोळ, देव घासणे वगैरे असे बरेचसे कामं असतात. तर आज स्वातीने देवारा काढला होता, म्हणले त्याच्यामध्ये खाली जाळ्या वगैरे झाल्या असतील, ते अशा पद्धतीच्या आमच्या पायऱ्या आहेत पहा, ज्या की काढता पण येतात साईडला. तर ते काढून सगळं खालून झटकून झटकून घेतलं, कारण किती बंद असलं तर जाळ्या होतातच. घर किती बंद असू, किती काही करू आपण, खिडक्या न उघडल्या, दरवाजे नाही उघडले तरी पण जाळ्या होतात. तर त्याच्या खाली जाळ्या व्हायच्या काही संबंधच नाही, पण तरी पण झाल्या होत्या. तर मग ती देवाला आवरत होती तोपर्यंत मी मी वरचं आवरून घेते. मी पण आज आहे ना चारही ड्रावर आवरायला काढले होते. त्याच्यामध्ये काय काय मेडिसिन्स पहा, हॉस तब्येत ठीक नाही असल्यानंतर हॉस्पिटलमध्ये जायचं, मग डॉक्टर भरमसाठ पाच पाच सहा सहा दिवसाच्या मेडिसिन देतात, त्याच्यातल्या आपण दोन दिवस खातो आणि तीन दिवसाच्या तशाच फेकून देतो, त्या तशाच घरात लोळतात लोळतात. त्याच्यावरती लिहून ठेवलेलं असलं तर ठीक आहे, नंतर घ्यायला कामं येतात, नसून ठेवून घेतलं तर लक्षात राहत नाही किंवा मग डेट पण एक्सपायर होते. त्याच्यामुळे मग आज सगळं काढून टाकावं म्हणलं, जे पण हे एक्स्ट्रा सामान आहे ते सगळं ड्रॉवरमध्ये, कारण गच्च भरलेले ड्रावर तर दिसतात पण त्याच्यामध्ये कामाची एक पण वस्तू मला मिळाना. आता किती म्हणजे जास्त दिवस झालेले नव्हते सगळं आवरलेलं, पण तरीही काय संसार घर आहे म्हणल्याच्यानंतर ते पसारा होतोच होतो, किती आवरा आणि काही करा. म्हणून आज सगळेच नुसते फक्त आज ड्रावरच काढले होते आवरायला, बाकी वरचं पण हे अख्खच्या अख्खं मला आवरायचंच आहे कपाट.
कारण तुमचे दाजी आणतेत, मी माझं ठेवायचं काम त्याच्यात करते, ते आणायचं काम करते, मी ठेवायचं काम त्याच्यात करते. असं करून करून बरंचसं तिथं भरलेलं आहे. आता त्याच्यातल्या कुठल्या बॉटल एक्सपायर झाल्यात, कुठल्या नाही झाल्यात, कुठलं काय, कुठलं संपलं आहे, कुठलं अर्धं आहे, ते सगळं पाहून एक दिवशी हे पण जाणार आहे आवरायला. मला व्यवस्थित पाहून एक्सपायरी डेट पाहून ठेवायचं म्हणल्याच्यानंतर वेळ लागणार आहे. म्हणून म्हणलं आज थोडंसं अर्ध्या तासात फक्त ड्रावर्स आव आवरायला काढावा, बाकीचं मग नंतर काढावं. म्हणजे जसं जसं थोडंसं काम लवकर आवरलं की मग अशी एक्स्ट्राचे कामं आम्ही काढत असतो. तोपर्यंत खाली जसं सगळं देवांना आंघोळ घालायचं काम चालले. पहा सगळे देव खाली घेतले होते घासायला, कारण देव उजळायचं म्हणल्याच्या नंतर किंवा देवांची सगळी साफसफाईची करायची म्हणलं ना तर बराचसा चांगला एक तास तरी जातो. पण दोघे जणी असलं की मग वीस ते पंचवीस मिनिटात होऊन जातात पटकन, कारण सगळं व्यवस्थित घासून घ्यावं लागतं आणि त्या गोष्टीला बराचसा टाईम लागतो. कारण छोटे छोटे सगळे देव असतात, पितळी भांडे, बरंच पितळी ताटे, घंग पिपळी पितळी ताट, गंगाळे, असं बरंचसं काय काय असतं. तर एकटं घासायचं म्हणलं ना तर बराच वेळ जातो. मग दोघीकडनं दोघे असलं की आमचं वीस ते पंचवीस मिनटात होऊन जातं. कारण सगळ्यात अवघड आहे भांडे घासायचे व्यवस्थित, कारण ते चांगले निघले पण पाहिजे. हप्ताभर मग काय त्याला परत कोणी पाहत नाही. हप्त्यातनं एकदा सोमवारी किंवा गुरुवारी असं मधनं आधनं आम्ही हप्त्याला दर हप्त्यातून एकदा हे घासायला सगळं काढत असतो. ते दीपलक्ष्मी माता जेवढ्या दिसायला सुंदर दिसतात तेवढं त्याचं मेंटेनन्स पण आहे. व त्याच्यावरती जे कास्टिंगचं काम केलेलं आहे छोटं छोटं ना, त्याच्यामध्ये खाक जाऊन बसती, धूळ जाऊन बसती, थोडंसं असं काळं होतं, तर ती एकदम व्यवस्थित साफसफाई करावं लागते ब्रशने. एक ब्रश आणि एक दुसरी घासणीच केलेली घासायला, कारण ते तसं दिख दिसतच नाही. आणि ह्या अशा ज्या अँटिक वस्तू आहेत थोड्याशा मागाच्या, त्या व्यवस्थित आपल्याला घरात दिसायला छान दिसतात, घेतानाही आपल्याला चांगलं वाटतं, पण त्याचा मेंटेनन्स आपल्याला होईल का हे विचार करूनच आपण घेतलं पाहिजे. तर ते घेताना पण मला हे म्हणत होते, पहा त्याची स्वच्छता वगैरे होईल का वेळोवेळी, तर म्हणलं काय हरकत नाही, होईल. म्हणजे घेतल्यासरशी काय असतं की त्याचं वेळोवेळी मेंटेनन्स केलेला कधीही चांगलाच, त्या वस्तू वस्तू कुठेतरी टिकते, जास्त दिवस जाते. तर मग म्हटलं घासून घ्यावं. आता दोनदा घासल्यात मी, तरी पण मला कुठंतरी मनाला हे नाही, सॅटिस्फॅक्शन नाही, कुठं ना कुठं काळं दिसायचंच. दोनदा घासून परत धुतल्या, परत घासल्या, मग बराच वेळ याच्यामध्ये गेला. कारण सगळं व्यवस्थित साफ झाल्याशिवाय पण आपल्याला प्रत्येक लेडीजचं तेच हे असतं की व्यवस्थित साफ जोपर्यंत होत नाही कुठली गोष्ट तोपर्यंत आपण ती गोष्ट करत राहतो. म्हणजे माझी तर ती सवय आहे, मला चैन पडत नाही एखादी गोष्ट हातात घेतली आणि ती व्यवस्थित जर मनाजोगी जर स्वच्छ नाही ना झाली तर मग तोपर्यंत मी परत रिपीट रिपीट करत राहते त्या गोष्टीला. तर चांगले अर्धा तास लागला आम्हाला, अर्धा पाऊण तास लागला असं नाही सगळं स्वच्छ करायला व्यवस्थित, सगळे देव, छोट्या मोठ्या वस्तू, बरंचसं काय काय.
स्वच्छ झालं. आता थोड्या वेळ आहे ना पाणी निथळायला तसंच ठेवलं तिथं. ते श्रीयंत्र जे होतं ना त्याचं खालच्या साईडने थोडंसं असं कोटिंग निघाल्यासारखं वाटलं मला. आता दुकानात गेल्याच्या नंतर आपल्याला ओरिजिनल आहे, पित पितळी आहे, तांब्याचं आहे, भरीव आहे करून किती सारे पैसे घेतले जातात भांड्याच्या दुकानात गेल्याच्या नंतर. पण ते नंतर त्याचं वरचं ते कास्टिंग कोटिंग जे असतं ते निघतंच. तर असं नाही केलं पाहिजे, निदान दुकानात म्हणजे देवाच्या वा साहित्यात तरी असं नाही केलं पाहिजे. भरीव आणि आपल्याकडनं जर भरीवाचे पैसे घेतले जातात तर भरीवच आपल्याला देवांच्या मूर्त्या झालं किंवा श्रीयंत्र झालं, कुठलीही गोष्ट आपल्याला ती त्याच पद्धतीने दिली पाहिजे. पण आजकाल काय सगळा भेसळीचा जमाना आहे, त्याच्यामुळं कुणाकुणाला बोलणार आणि काय झा काय करणार. आता जे श्रीयंत्र होतं ते आम्ही खूप म्हणजे चांगल्या ठिकाणाहून घेतलं होतं आणि भरीव आहे, ओरिजिनल आहे म्हणूनच घेतलं. पण त्याचं खालच्या साईडने मला थोडासा काळसरपणा त्याचा जाणवला. मग ते एक थोडंसं हे वाटलं मनाला की निदान देवाच्या वस्तूंना तरी सोडायला पाहिजे बाबा सगळीकडंच, की त्या तरी म्हणजे म्हणजे असं हे करून नाही विकल्या पाहिजे. पण चला असो, कुणाला काय म्हणता येणार आहे. आता पाहून परत बाजारात गेल्याच्या नंतर नवीन घेऊन येऊ.
हे पहा आमच्या चंदन कस्तुरी बघा, सकाळ सकाळ मस्तपैकी गवतात येऊन एक बसलंय एक उभा राहतंय आणि गवत खायचं टुचू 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 काम चाललंय त्यांचं. आमची कस्तुरी झाली बाई नीट, नाही तर मग लय टेन्शन आलतं आम्हाला, कारण की चिंटूने तिला धरलं होतं आणि चांगली जखम तिला झाली होती, तर आम्हाला तो वाचन वाचन का नाही याचा सुद्धा भरोसा नव्हता.
बरं का, चांगलं असं छिद्र पडलं होतं.
पण हा छिद्र पडलं होतं, पण बघा तरी पण म्हणजे अशी एवढी ऍक्टिव्ह नाही ती, काय बसली खाली तर. पण आता बरं आहे पहिल्यापेक्षा, तिला चांगलं म्हणजे औषध पाणी केलं होतं आम्ही. आता लहान मुलं सगळे व्हिडिओ बघतात त्याच्यामुळे आम्ही काही दाखवलं नाही, कारण नको वाटलं नाही का.
कारण लय रक्त पडलं होतं, लय मोठं भोगत होतं नाही स्वाती.
कस्तुरी
आम्हाला वाटलं नको बाबा, छोटाले पोरं बघत आहेत व्हिडिओ, त्याच्यामुळे आम्ही नाही शेअर केलं ते.
हम्म होल पडलं होतं बरचसं मोठं.
पण असं सगळं रक्तबंबळ झालं. इथं पाठीलाच चावला होता एकदम. पण झाली बरी, डॉक्टर बोलावला होता. हळद दोन तीन दिवस हळद टाकली त्याच्यावर कंटिन्यू. आम्हाला वाटलं छोटे छोटे मुलं व्हिडिओ बघत आहेत, नको शेअर करायला. पण जखम भरून आली, म्हणजे ऍक्टिव्ह झाली चांगली.
हम्म बघितलं का वरडायला सुरू. अरे गप्पा ना बाबा हो, आणते तुम्हाला. बघा गाजा वाजा आमचा कसा गाजा वाजा आहे,
थकून आल्यावर करतात ते जास्त.
आहे का नाही? नाही त्यांना खायला कुठं टाकलंय आज,
मग आण ना, थांब ना खायला.
खायला आणि पाणी ठेवावं लागणार आहे त्यांना. तर आता मी जसं त्या दिवशी म्हणले, ए बाबा हो गपची बसा बोलू द्या,
ए अरे गप्पा गप्पा ना, चुप.
तर बघ हाती वाटपणा नको करू, गप्पा जरा. काय खरं नाही बाई. बाहेर आलं की सगळ्या चिमण्या बी चिव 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 करायला लागल्या बघा, सगळ्या जवळ आवाज येतोय सगळ्या इकडून तिकडं.
सगळ्या चिमण्या बी उडून बी इकडे यायला लागल्या आणि हे बी आणलं वाटतं आता खायला आणलं काय. लावलाय भात, थांबा होतोय थंड.
लय गाजा गाजा असतो बाई यांचा.
हा, कारण भाताशिवाय त्यांना हे नाही, भात तर पहिले लागतो.
ते बघ चिमण्या बी बघ आहे का कशा लगेच सगळ्या लगेच आता इथं आलं की ह्या जागेवर आलं की सगळ्यांना माहिती खाऊ भेटतो.
तर हम्म पळायला लागल्या इकडून तिकडं तिकडं. <laughs>
आता पोरांना ब- खाण्यावरून ओरडायला लागल्या पटकन द्या पटकन द्या, आपण दापून गप करू शकतात, यांना काय करायचं?
तेच तर. तर चला आता मी जसं त्या दिवशी कालच्या व्हिडिओमध्ये म्हणलं की बाबा दोन तीन दिवसांनी काम सुरू होणार आहे, पण दोन तीन दिवसांनी कशाचं काल दाजींना काही दम निघतो का? दाजींचं असं पटकन झाले पाहिजे कुठली गोष्ट, असं काम आहे त्यांचं. तर त्यांनी कालच्या काल लगेच अर्जंट मध्ये सुरू केलंय. तर बघू आता झाल्यावर तुम्हाला सगळं दाखवणारच आहे. चला असो.
अगो ग्लास बघ ना ध्रुवनी इकडं ग्लास ताट चमचा बघ आता ध्रुवाची खेळणी बघ.
हम्म. माती खेळायचं काम चाललंय का, का करतो इथं कवानुक येतो आणि खेळतो. बघा विहीर विहीर ग्लास चमचा त्याचं खड्ड केलंय, त्याच्यात भरलंय. विहीर आहे म्हणतो माझ्या त्या विहिरीत कधी पाणी थांबन का? जमिनी किती त्याला केलं तरी शोषूनच घेणार, पण लेकरांचा काही नादच असतो. दोन तीन दिवसापासून आता झाडाला पण भरणे सुरू झालेत, कारण की आता पाऊस नाही आणि थंडीचे दिवस आहे. पानांची पण गळती बघा किती व्हायला लागली, लय गळती होती, आता लय म्हणजे आळ्यांमध्ये राडा होणार आहे. पण चला असो, आता सीझनच तेच आहे म्हणल्याच्या नंतर तेच होणार आहे. तर आता काय म्हणते तर पाणी आता आत्ता दोन तीन दिवस झाले, म्हणजे आपलं सॉरी एक दोन महिने आता पाणी पुरणार आहे. तर मात्र आम्हाला टँकरच घ्यावा लागते. मग मग काही विषय संपलाच, मग टँकर शिवाय काही गत्यंतरच नाही. तर त पाणी किती नाही म्हणलं तरी ज-, जपून जरी वापरलं तरी पण आम्हाला उन्हाळ्याचे चांगले पंधरा वीस टँकर लागतेत, म्हणजे लागते, जास्त पण कमी नाही. कारण एवढ्या झाडांना ज्या एवढ्या झाडांना जसे जसे झाडे मोठं होत चालते तसं तसं पोटभर पाणी त्यांना द्यावं लागतं.
ए चांगले पंचवीस तीस टँकर होते.
तर लहान लेकरांसारखं जपावं लागतं, तेव्हा झाडं येत नाही. तर मग काय, इकडं आवळाच्या झाडाला बघा, मा त्या दिवशीच म्हणजे चांगलं दोन तीन महिन्यापूर्वीच ताई म्हणली नुसतंच वाढ आहे, त्याला काय आवळे येईनात, पण आवळे बघा किती आलेत.
राग आला बरं का त्याला, राग आला आणि लय आवळे आले इथे बघा. आता आहे ना इतके आलेत ना की ते खावायचे नाही.
बापरे, झुपकेचे झुपकेचे.
आता एक दिवशी शनिवार रविवार मम्मीला बोलू, सगळे काढून घेऊ. आता मला असं वाटतं काढायला आलेत का याच्यापेक्षा मोठे होते का नाही मला माहिती नाही. आता हे मग याची कॅन्डी म्हणा किंवा मग मु- काही मुरंबा म्हणा, लोणचं म्हणा, तिच्या हवाली करायचं झाड अख्खं बाई बनवून द्या आम्हाला.
हम्म हे पहा झुपकेचे झुपकेचे.
ती बनवते आता. सुपारी म्हणा आवळ्याची लय आलेत लय.
हम्म बापरे बापरे ताई, अजून मोठे होणार आहेत हे, पूर्णच्या पूर्ण नाही, एवढे नाही राहणार.
हा ना
हम्म मोठे होतील बहुतेक हे. का गावरान आवळा असल्यावर राहतो पण बारीक, पण मला तरी वाटतंय हे बघा.
ते आता आहे ना नर्सरीवाल्याला भाऊंलाच विचारावं लागन का हा अजून मोठा होईन का नाही, कारण आपण लई दिवस ठेवले ना तर मग त्याचं काही पण आपण जर बनवलं तर ते अं, खराब होऊन जाईल. मुरंबा म्हणा, कॅन्डी म्हणा, सुपारी म्हणा, तर ते योग्य वेळेत काढलेले बरे राहतील, जेणेकरून आपण जे पण आवळ्याचे पदार्थ बनवू ना ते व्यवस्थित राहतील.
हम्म
आता बघू, विचारून बघू त्यांना, फोटो पाठवू उरमडे भाऊंला आणि पाहू की साईज मोठी होईल की एवढीच राहील. तर एवढीच राहील म्हणत असेल तर शनिवार रविवार मम्मीला बोलून काढून घेऊ आणि तिला म्हणा द्याव्या आम्हाला बनवून आता.
हम्म.
तिकट तिकडच्या झाडाला पण आलेत वाटतं, तिकडचे पण बघू. अगं घड तर
अंजीरला पण अंजीर यायला लागलेत, पण कच्चेच जरा आता.
ऐक ना स्वाती, केळाचा घड तर अख्खाच पिकला आहे बघ झाडाला डायरेक्ट.
अरे बापरे, घ्या काढून.
आणि हे केळं कोणी खाऊ खाऊ टाकलेत खाली?
काय माहिती बाई, तपास नाही.
<laughs> हा पक्षी येतात का काय? अगं अख्खा घड पिकून गेला बघ, आपल्याला तपासून नाही आपण आठ दिवस नाही आलो तर.
हम्म
हे बघ पिकून डायरेक्ट पक्षीच येतात बहुतेक. हे आता का नको नको खाऊ दे जाऊन त्यांनाच आता मरू दे.
काढ सगळे, चल जेवढे पिकलेले आहेत तेवढे.
हे फक्त काढी ते, बाकीचे खा बाबांना तुम्हीच काय आता. खाऊ दे बाई, नाही जाऊ दे स्वाती, राहू दे त्यांनाच मरू दे. बाकीचे राहू दे, जाऊ दे, दोन तीन बाद झाले, खाऊ दे पक्ष्यांना. काय तर ते किती तरी काय घरात पण कोणी खात नाही एवढे, आणि ते पक्ष्यांचं तरी पोट भरते. पण असे सोडून कस काय खाते ग ते?
अगं खाल्लेत कोणतरी ते पक्षी थोडी सोलून खाते.
नाही ना.
जाऊ दे चल, गेले ना कोणाच्या ना कोणाच्या पोटात.
इकडच्या आवळ्याला बघू दे बरं, किती आलेत का? अगं इकडं पण लय आलेत.
हम्म बरेचसे पूर्णच्या पूर्ण झाडच मग हे झालंय आता. काय आवळेच आवळे तर घ्या आता वर्षभर आता फक्त.
येत नाही येत नाही तर वर ना आले का लईच मग आता याच्यात छान छान.
पण या त्या त्या ह्याला जरा कमी आहे, त्या झाडाला जरा जास्त आहे.
हम्म ते हाईटनी पण कमी आहे, पण फळ चांगलं आलंय.
हम्म
हे उगाचच मोठं वाढलंय, पण चल लय झाले का आपल्याला एवढे. याचं काही बनवलं तरी काय थोडं आहे काय
हम्म ते वाटते तसे, पण काढल्यावर आहे ना इतकं हे होईल ना.
अगं मध्ये आता नाही का ती कॅन्डी मम्मीने बनवून दिली ती, तेव्हा अं, दीडशे रुपये किलोने आवळे घेतली होती मी.
हम्म हम्म
साडेचारशे रुपयाची तीन किलो घेतले. मला आवडते आवळ्याची कॅन्डी बनवलेली, मम्मी छान बनवती म्हणून तिच्याकडे नेऊन दिली ते. मी असं बाजारात गेलतो आम्ही भाजीपाला आणायला, तर दिसले तिथे, तर घेतले तर मोठे मोठे होते, पण ते गावरान नव्हते. तर मग तिला म्हणलं दे बनवून, तर बनवून दिली. तिथं किती महाग होते आता बघ.
आता बघू ना मग ते काढल्यावर आता बरेच होणार आहेत, बरेच करू आपण.
आता आहे ना अख्ख्याची अशी फक्त असं हाताने नाही का नॉर्मल दाबून चार पाकळ्या वाटत तशी बनवू आपण आता.
हम्म हम्म आता बघू मोठे होऊन द्यायचे का एवढे व्हायचे मग बघ
फोटो पाठवून एक फोटो काढ बरं, चल बरं, नाही त्यांनाच बोलू. फोटो पण कळेल ना.
काय माहिती आता.
आणि आता हे नेमकं देशी आहे की विलायती आहे काही कळा ना आम्हाला. साईजच तुम्हाला कुठं माहिती असेल कोणत्या ताईंना तर सांगा नक्की, म्हणजे नेमकं आम्हाला आयडिया येईल की हे एवढंच राहतं का मोठं होतं. त्याच्यात
बघा आता ही इडलिंबू, आता हे एका एक फाय फांती इडलिंबूची जर आली तर ती मोठी होती आणि त्याला एवढं हे येतंय बघा. आणि किती इडलिंबू आलेत हे बघा आता.
वास बघ किती भारी येतोय त्याचा. म्हणजे संत्र्याच्या झाडाला एक फांदी जर वेगळी आली ना तर ते त्याचं असं इडलिंबू तयार होतं.
हम्म
आणि हे मोतखड्यावर याचं मोतखड्यावरच औषध आहे ना हे रामबाण.
हम्म म्हणतेत बाई. चला जाता जाता घरी जाता जाता दोघींचा विषय चालला होता, तर म्हणलं चला तुमच्यासोबत ही गोष्ट शेअर करावं. म्हणजे बऱ्याच दिवसापासून आमचं चाललं होतं की व्हिडिओमध्ये सांगू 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 जेणेकरून म्हणजे स्टाफची आपल्याला मदत होईल. तर ती अशी, तर सख्या बहिणी फॅशन स्टुडिओ सगळ्याच ताईंना माहिती आहे की आपल्या स्टुडिओमध्ये कामासाठी काही ग- ज्या गरजू ताई येतं, म्हणजे लेडीजच पाहिजेत आपल्याला.
म्हणजे आपल्या आजूबाजूच्या सराउंडिंगच्या, कारण लांबून पॉसिबल नाहीये.
हा
केडगाव झालं, चास झालं, किंवा मग भोयरे झालं, निमगाव, किंवा मग अजून आसपासचे जे गाव आहे ज्यांना येऊन जाऊन पॉसिबल होऊ शकतं, अशा ताईंनी आपले जे फॅशन स्टुडिओचा Booking no आहे, कॉन्टॅक्ट नंबर, त्याच्यावरती नक्की संपर्क साधा.
ऊन चमकतंय.
आम्ही तुम्हाला कॉल करू. ज्यांना गरज आहे त्यांना पेमेंट वगैरे व्यवस्थित दिलं जाईल. यायचं जायचं जर तुमच्याकडे स्कूटी वगैरे असेल तर. आता काही स्टाफ आम्ही भरलाय, कारण दिवसेंदिवस लोड इतका वाढत चाललाय, आम्हाला हँडल होत नाही. पाच सहा जणी आहेत तरी पण अजून दोन तीन स्टाफ आम्हाला मुली भरायच्या आहेत. तर मग
तर फॅशन स्टुडिओचा जो नंबर आहे ते डिस्क्रिप्शन मध्ये देते ताईंनो, त्या नंबरवरती मेसेज करायचा आहे, कॉल नाही करायचा की आम आम्हाला म्हणजे कामाची गरज आहे म्हणून, आणि असा असा आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, मग तो कॉन्टॅक्ट नंबर लिहून घेऊन आम्ही तुमची तुम्ही हा
आमचा स्टाफ सगळा लिहून घेईन आणि नंतर आम्ही स्वतः पर्सनली त्यांना कॉल करून विचारू. पण शक्यतो जवळच्यांनीच कॉन्टॅक्ट करा, लांबच्यांनी करू नका, कारण लांबच्यांना येणं जाणं हे होणार नाही. केडगाव, चास, भोयरे पठार, निमगाव, परत इकडं कांबरगाव, थोडेसे ज्यांना येऊन जाऊन पॉसिबल होऊ शकता अशांनीच संपर्क साधा, ज्यांना खरंच गरजू आहे व्यक्ती.
कांबरगाव.
कारण सिंपल काम आहे, सगळ्या लेडीजच असतात जे आपले बुकिंग वगैरे घ्यायचे, पॅकिंग करायचे, कुठं साड्यांचे पॅटर्न लावायचे.
आणि हा सकाळी टायमिंग काय राहीन ते सगळं आम्ही तुम्हाला कॉलवरती ते सांगू की कसं राहीन, पेमेंट काय राहीन ते पण सगळं सांगू.
फॅशन स्टुडिओ मधलंच काम सगळ्या लेडीजच असणार आहे.
पण आठ एवढी राहणार आहे,
पेपरला पण ऍड दिलती आम्ही, हा पेपरला पण दिलता आम्ही, पेपरचे आणि काही स्टाफ आम्ही भरलाय, पण अजून आम्हाला भरायचा आहे.
तर आठ अशी राहणार आहे की दहावी बारावी झालेलं असलं तरी सुद्धा चालणार आहे ताईंनो आम्हाला. अनमॅरिड असू मॅरिड असू तसं काही हे नाही आहे, आठ नाही आपली, कसंही असू, पण फक्त आहे ना चॅटिंगला फास्ट पाहिजे. आता आजकाल व्हॉट्सअप चॅटिंग सगळ्यांनाच येतीच, तर
मग कुणाला गरज असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. एखाद दिवशी बोलून घेऊन आम्ही काय असेल ते कामाचं स्वरूप सगळं सोपं आहे, फक्त पंक्च्युअलिटी पाहिजे, रोज आलं पाहिजे.
अवघड काहीच नाही.
बाकी पेमेंटचं पण व्यवस्थित पेमेंट पण दिलं जाईल, पुढं वाढवलं पण जाईल काम पाहून, किती म्हणजे कामाच्या याच्यामध्ये किती सिन्सिअरपणा ते काम सिन्सिअरतेने काम करते ते सगळं बघून.
आणि मेन मीन्स की आपलं म्हणून काम करणार पाहिजे आम्हाला, बस, बाकी काहीच नाही.
आता आमच्याकडे जेवढा पण आता स्टाफ आहे ना, मनीष ताई झालं, आमची आरती झालं, सगळे आपले म्हणजे आमच्या जवळचेच आहेत, घरातले येतं, गावातले एक ताई येतं, रंजना ताई, सगळं म्हणजे त्यांचं असं असतं की ते म्हणजे असं आपण कामाला जातो असं नाही समजत, ते स्वतःच समजतात. आणि स्वतःच जिथं माणूस काम होऊन करतं ना तर ते मालक पण खुश होऊन बाबा पेमेंट पण वाढवतो एकदम घरच्या गत आमचं सगळं असं.
हम्म
आता निम्म काम तर आमचं इथंच चालतं, तिकडचं थोडंसं आम्ही हे केलंय, बरंचसं काम इथूनच करतोय आता. तर मग एक छान आहे त्यांचं, म्हणजे असं सगळ्यांचंच तिघींचं पण असं एका दिवशी जरी आम्ही म्हणलो ना आज लाईव्ह नाही घ्यायचं, तर मनीषा ताई ते म्हणत असतात आरती त्या नाही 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 घ्यावाच लागेल आज घ्यायचा नाही बाई, लाईव्ह नसले आम्हाला करमत नाही त्या सुद्धा म्हणतात, कारण काम नसतं ना मग कमी काम असतं, लोड कमी होतो, त्याच्यामुळे मग त्या पण म्हणतात नाही नाही काकी आज घ्यावा लागेल. मनीषा ताई म्हणते नाही नाही खाडा नाही करायचा आज लाईव्ह घ्यावा लागेल, चला एक तास का व्हायना घ्या. म्हणजे असा स्टाफ पाहिजे आम्हाला की जे आपलं स्वतःच म्हणून काम करणार पाहिजे, तिथं कुठेतरी त्या माणसाला आपल्याला पुढे चालून म्हणजे आपण पण हे करू शकतो बाबा पेमेंटचं वगैरे आणखी विचार करू शकतो.
तर चालतंय, नक्कीच ज्यांना कोणाला गरज आहे अशा व्यक्तींनी कॉन्टॅक्ट करा, बस, बाकी काय नाही. दिलं व्हॉट्सअप नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही मेसेज करा.
कुठे गेलते हो दाजी आले तर?
दाजी आलते.
फक्त स्टाफ येऊ राहिलाय, स्टाफ येऊ राहिलाय.
कोणता?
थोडेफार मी सांगितले ते बी येऊ राहिले आता केडगाव.
हा चालतंय चालतंय, बघू येऊ द्या.
कारण आम्हाला आहे ना दोघींना आमच्या म्हणजे आम्ही जरी एवढ्या असलो तरी आम्हाला हँडल होत नाही दिवसेंदिवस. मानसिक बळ कुठंतरी आम्हाला कमी पडायला लागले. दाजी दाजी काहीतरी करा, सांगा तुमच्या दाजींना.
हम्म करतोय करतोय करतोय, येऊ राहिले, येऊ राहिले आता
दाजी नुसते हॉटेलवर पळत येत. हा
<laughs>
येऊ राहिले केडगाववरून
आमच्या गरिबांच्या बिझनेस कडे लक्ष घाला.
हॉटेल वरती साईड वरती.
होय
हा
दोन चार दोन चार येऊ राहिले.
होय, गरिबांच्या आमच्या पण बिझनेस कडे थोडं लक्ष घाला,
हं नाही आता हॉटेल बिझनेस थोडं जेवण चालू करायचं ना, म्हणून लक्ष देणं जरुरी होतं.
पण गरिबांकडे पण थोडं ध्यान द्यावा.
हा काय येऊ राहिले आता केडगावून मुली येऊ राहिल्यात दोन मिनिट दहा मिनिटात तिथे.
हा चला चला आता चला.
पण ऐका ना, टायमिंग त्यांना बाराच्या आजच दिला का? परत लाईव्ह सुरू झाल्यावर.
हा हा आत्ता बोलवलं मी त्यांना, लगेच निघा म्हणलं तिथून.
हम्म
बरं बरं ठीक आहे. ते आलीत बघा.
ते काळ काळ झालेलंच काढा फक्त,
हा हा ठीक आहे, ब्लॅक झाल्यावर खायचं असतं.
खाऊ
आणि तेच गोड लागतंय.
हम्म काय
पण उपाश आहे आज, उपाश आहे.
ते फळच आहे ना.
धर ना जरा फळ आहे ते.
अयो पाडलं तुम्ही.
देवा काय खरं नाही आता. <laughs>
काहीच नाही, लय खरं आहे.
अरे रेड नको तोडू,
दुसरं तोडलंय, नको द्यावा खरं नाही म्हणून
रेड नको तोडू, घे ते घे.
अगं पण जे काळ होतं तेच तर तेच पिकलेलं होतं फळ, तेच तर गेलं ना पडून.
रेड नाही तोड, हे काळे ब्लॅक घे ते तोड.
नको जाऊन ते आता. तुम्ही घाला एका दर वाटते.
या नारळामध्ये पाणी आहे का बघ बरं.
खाता ते नको, आंबट आहे, काळ चांगलं लागतं पिकलेलं.
हा चांगलं आहे
हॅलो, हा नमस्ते. आज ज्या ज्या मुली इंटरव्ह्यूला, मुली किंवा लेडीज ज्या इंटरव्ह्यूला येतील त्या ताईंना सगळ्यांना तुम्ही तुमचे नियम सांगा.
हम्म. हम्म.
त्यांना मोबाईल ऑपरेटर म्हणजे सगळं समजून सांगा. ते गेल्यावर परत मला कॉल करतात का मग आम्हाला ते नाही कळलं. त्यांना टाईम सांगा का सकाळी एवढ्या एवढ्या नऊ साडेनऊ तुम्हाला जेवढे दहा वाजता यायचं, संध्याकाळी सहा वाजेपर्यंत जायचं, दुपारी जेवणाची काही सुट्टी असेल तेवढं जेवणाचं होत असेल ते सगळं त्यांना समजून सांगा.
हम्म.
मोबाईल ऑपरेटिंग जमली पाहिजे. त्यानंतर ते पार्सलचं हे ते म्हणजे सगळं कॉम्प्युटर बी कॉम्प्युटर ठीक आहे,
कॉम्प्युटर
सगळं सगळं.
कॉम्प्युटर नसलं तरी त्याला मी कॉम्प्युटरचं करणं हँडल, पण बाकीचं एवढं सगळं त्यांना जमलं पाहिजे. मोबाईल ऑपरेटिंग, ॲड्रेस काढणं, पॅक करणं जिथलं तिथं, म्हणजे थोडंसं ठीकठाक पाहिजे असं त्यांना.
ते कसं आहे, लगेच सांगितल्यावर कळत नाही. दोन तीन दिवस आलं ना.
महिना लागतो चांगला रुळायला.
दोन तीन दिवस होऊन द्या, पण ती गोष्ट समाजण्यासाठी बी त्यांना बेसिक नॉलेज ते पाहिजे ना.
अहो मोबाईल ऑपरेट आजकाल सगळ्यांनाच करता येतोय, ते काही एवढं हे नाहीये.
आहे पण तरी पण आता काही ग्रामीण भागातले नाही करत एवढं जास्त ते नो नॉर्मल मोबाईल.
पण मेन माहिती का आपल्याला फास्ट चॅटिंग वाले लागतात, कारण की आपला मेसेज लय असते आणि ते दमा आणि ते कीपॅड सापडायचा, एक बटन दाबायचं, इथे एक दाबायचं आणि ते
हा काय काय आम्ही मध्यंतरी बोलवल्या होत्या.
नाही नाही,
त्याच्यावरती वीस मेसेज पडत आहेत तेवढ्या रिप्लाय दिवसात. तसं नाही, कमीत कमी वीस मेसेज पडते तर त्याच्यातले पाच आठ दहा तर कव्हर झाले पाहिजे तेव्हा वीस
हा
मग तुम्ही आता नऊ दहा जण येतील जवळजवळ, नऊ दहा आहेत ते, काही लेडीज आहेत काही मुली आहेत, त्यांना सगळ्यांचा इंटरव्ह्यू घ्या, ज्या तुम्हाला योग्य वाटेल त्यांना ठेवा, बाकी आहे
मेसेज.
हम्म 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 हम्म.
ना. आणि बिझनेसचं
भांडे फोडले फोडले भांडे चिंटूनी भांडे फोडले तर आपटा आपटी चालली.
बाकी मग चाललंय, तुम्हाला ते सेट करून ते बिझनेस सेट करून देतो मी.
हम्म.
सॉफ्टवेअर बनवला, ॲप बनवून राहिले, अजून काय करू त्याच्यामध्ये. तुम्हाला मेटा व्हेरीफाय करून दिला, तुमचा नंबर आता ब्लॉक नाही व्हायचा.
मला बी माझ्या मागे बी माझे उद्योग आहेत, तरी पण तुमचं करतोय
धन्यवाद धन्यवाद
पण
ना.
धन्यवाद.
गरिबांकडे थोडं द्या लक्ष दाजी, सांगावं ताईंनो.
मी आता बनवतोय बनवतोय मी सॉफ्टवेअर बनवतोय. ते सॉफ्टवेअरवर फक्त तुम्ही लिंक क्लिक केली ना ऑटोमॅटिक तुम्ही नाही नाही त्या लिंकवर जरी क्लिक केलं ना तुम्ही बुक करू शकता साड्या वगैरे हे त्या सगळ्या गोष्टी.
गरीब लय सध्या टेन्शन मध्ये येत. नाही, वेबसाईटचं चाललंय, किती दिवसात होईल वेबसाईट?
बनवतोय, त्याला थोडा टाइम लागेल, एक दोन चार एक चार दिवस लागतील अजून, चार ते पाच दिवस, एक वीक पकडून चला.
हम्म. कारण बऱ्याच ताईंना असं वाटतं की आम्हाला फोटो पाठवावेत साड्यांचे, मग ते एवढे आपल्याला बुकिंग्स असतात, मेसेज एवढे असतात की प्रत्येकीला फोटो, आपण तर सध्या बंदच केली फोटोची प्रोसेस, स्क्रीनशॉटवरच बुकिंग घेतो.
त्याच्यामध्ये सगळे फोटो भेटणार.
मग ते ज्या ताईंना फोटो लागते, स्टॉक असून पण आम्हाला फोटो पाठवता येत नाहीत, कारण मेसेजेस तेवढे असतात. मग त्याच्यामुळं वेबसाईट केली की आपलं ते टेन्शन जाईल. वेबसाईटवर फोटो अपलोड करून दिले ना, जेव्हा ज्याला पाहिजे ते तेव्हा आम्हाला न विचारता बुक करू शकतात.
हां, आणि तिथून बुकिंग, तिथून ॲमेझॉन सारखं बुकिंग पण होऊ शकतं, तिथं ते ॲड्रेस पण टाकू शकतात आणि पेमेंट झालेलं बी कळू शकतं लगेच रिसिव्ड. म्हणजे एवढी तकलीफ जी मधली होती ना तो गॅप जरा कव्हर होईल असं.
Thank you Daji, Daji thank you.
चला ठीक आहे आता. हा पुढं दाजी दाजी म्हणते रे.
<laughs> सगळं महाराष्ट्र दाजी म्हणतंय, मग मी म्हणल्याने काय फरक पडतो एखाद्या वेळेस? होय, हा
हा का, बरं बरं चल ठीक आहे.
पन्नास वर्षाच्या आजीबाई बी तुम्हाला दाजीच म्हणतात.
म्हणू दे ना मग काय फरक पडतो.
नाही म्हणते मी, मग मी म्हणल्याने काय फरक पडतो एखाद्या वेळेस?
दाजी मग ते प्रेमाचं नाव आहे, रोगाचं थोडी येतो दाजी दाजी जाऊ.
<laughs> तुम्ही हॉटेलवर
चल मग. हो मी आलतो काय ना
हॉटेलवर चालले का तुम्ही?
चाललो ते थांब एक मिनिट, ते राहिलं माझ्याकडे.
तुम्ही हे काम पाहायला आलते ना,
ते येऊ नाही थोड्या वेळाने येतील ते, जरा लेट झालं.
ते किती दिवसात कंप्लीट होईल हे काम सगळं आपलं?
दोन दिवस दोन दिवस.
दोन दिवसात. पण मला ओपन छतच आवडत होतो, पण आता काय करणार, जागेची कमतरता. हे मॅच होऊन जाईन पण पूर्ण आहे ना,
हा नाही ओपन छतच राहणार आहे आपलं, ओपन ते नाही बंद होणार, पण फक्त थोडंसं कवर्ड म्हणजे वरून
म्हणजे उन्हाळ्यात कसं झोपायला विपायला जरा भारी वाटत होतं आपल्याला.
ते व्हेंटिलेशन हवा येत राहील तिथं
वर चांद तारे दिसत होते ना वरती, चंद्र सूर्य चांदण्या.
मध्ये, मग एक ट्रान्सपरंट पत्रा टाकू.
हा नाही आता कसलं होतं ट्रान्सपरंट, पण जरा जाऊ दे आता काय करता, गरज आहे त्याच्यामुळं. मग इथंच, कारण पार्सल हे ते लय त्रास होतो सगळं, तिकडून इकडं इकडून तिकडं, त्याच्यामुळं मग म्हणलं तिथं बाल्कनीत थोडंसं युटिलाइज होऊन जाईल नाही का नाही जागा वरच्या वर.
हम्म चला मग येऊ का मी?
हा जा
काय होतं माहिती
लवकर या. आता गप्पा मारता मारता मोबाईल पडला माझ्याकडून, फुटला. आता स्क्रीन गार्डच आहे ना वरती, आहे ना, पण लईच लईच खतरनाक फुटला, असा पालताच पडला डायरेक्ट.
स्क्रीन गार्डच येते काय नाही
तर किती ठिकाणी क्रॅश झालाय बघा आता, हा लईच ठिकाणी झाला हो.
होईल होईल ते स्क्रीन गार्डच जाऊ दे.
घरी नाही टाकता यायचं आहे ना, एअर राहतो.
कधी नाही नाही.
कधीच नाही तर मोबाईल असा पडत नाही माझ्याकडून, मी इतका व्यवस्थित हँडल करते, ऑपरेट करते. आत्तापर्यंत असा कधीच मोबाईल असा पडला आणि असा एवढा खतरनाक फुटला असं कधीच नाही झालं. पण आज पहिल्यांदा असं झालं बाय, बोलता बोलता दोघांच्या याच्यामध्ये पाठीमागं हात घेतला आणि ते खपकन खाली पडला. किती फुटलाय कसलं.